KOPARGAON शहराजवळील नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावरील पुणतांबा फाटा येथे पुलाचे काम सध्या सुरू आहे. मात्र या कामामुळे मुख्य रस्ता आणि पर्यायी म्हणून करण्यात आलेल्या सर्व्हिस रोडची परिस्थिती अतिशय बिकट झाली आहे. संपूर्ण परिसरात खड्ड्यांमुळे रस्ताच कुठे गेला हे शोधावे लागत असून नागरिक त्रस्त झाले आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही 27 ऑगस्ट रोजी गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे व 10 दिवसांनंतर विसर्जनासाठी शिर्डी, राहता, सावळीविहीर, चांदेकसारे, डाऊच, कान्हेगाव, पुणतांबा आदी परिसरातील हजारो नागरिक गोदावरी नदीकडे जातात. मात्र रस्त्याच्या विदारक अवस्थेमुळे विसर्जनाच्या दिवशी दुर्घटनेची शक्यता नाकारता येत नाही. या संदर्भात अंजनी सूत प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष किरण हजारे यांनी माध्यमांशी बोलताना ठेकेदाराला इशारा दिला आहे. गणपती बाप्पाच्या विसर्जनापूर्वी रस्ता व्यवस्थित करून खड्डे बुजवण्यात यावे, अन्यथा नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आम्हाला आंदोलन करावे लागेल, असा इशारा किरण हजारे यांनी दिला आहे.
जय श्रीराम. गणपती बाप्पा मोरया. आज आम्ही इथं पुणतांबा फाट्यावर आलेलो आहे. इथं आम्ही पुणतांबा फाट्यावरती गणपती बसवतोय आणि अजून 10 दिवसानंतर, 11 दिवसानंतर गणपती बाप्पाचं विसर्जन पण होणार आहे. पण आज रोजी अशी परिस्थिती आहे की आम्ही इथं गणपती बसवण्यासाठी सेड ठोकलेलं आहे आणि इथं रस्त्याची तर अशी परिस्थिती आहे, इतकी धूळ, इतकी माती आणि इतकी भयंकर परिस्थिती आहे ना की ते सेड इथं बसून चूक झाल्याने आम्हाला वाटतंय. या रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना आम्ही कित्येक वेळेस सांगितलं, या रस्त्यावर, या पुणतांबा फाट्यावर, या ब्रिजजवळ कधी इकडनं रस्ते, तिकडनं रस्ते, इकडनं गाड्या घुसतात, तिकडनं गाड्या घुसतात. आम्ही आजपर्यंत 50-50 लोकांना तिथं ॲक्सिडेंट झालेला आहे, उचलून नेलेलं आहे. प्रत्येक वेळेस कोपरगाव पोलीस स्टेशनला फोन करा, ते पोलीस लोक येतात, त्यांनाही मदत करा. ट्रॅफिक जाम होती, तीनदा तीनदा त्यांना फोन करणे, ते लोक पण तीनदा तीनदा येतात. पण ह्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना तीन तीन वेळेस सांगून पण हे पुणतांबा फाटा क्लिअर करत नाही. इथं रस्त्याची इतकी बिकट परिस्थिती आहे, इतकी वाईट परिस्थिती ना, तर कोणताही गाडीवाला कोणत्याही साईडने घुसतो, म्हणजे कोणाला काही बंधनच नाही आहे. आणि रोड इतका खराब आहे, इतका खराब रोड आहे की कोणत्याही क्षणी ॲक्सिडेंट होतो. ॲम्ब्युलन्सला जागा मिळत नाही, मोटरसायकलवर नवरा बायको जात असतात, कधीही स्लिप होतात, कधी थोडीशी बुडबुड झाली तर गाडीहून पडतात. आम्ही वारंवार यांना सांगितले, चला इतके दिवस झाले, सगळ्या गोष्टी झाल्या, आता गणपतीचं विसर्जन आहे. इथं गोदावरी नदी आहे, शिर्डी, सावळीविहीर, चांदेकसार, वारी असे बरेच आजूबाजूचे 10-20 खेड्यामधून लोक गोदावरी नदीमध्ये विसर्जन करण्यासाठी गणपती बाप्पाच्या मूर्ता आणतात, ट्रॅक्टरमध्ये आणतात, गाडीमध्ये आणतात, मोटरसायकलवर आणतात. जर मूर्त आणताना जर एखादी मूर्त पडली किंवा कोणत्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला किंवा धक्का लागला तर काही लोक याला कोणतंही रूप देऊ शकताय ना.
कोणताही प्रकार देऊ शकता. आणि जर गणपती बाप्पाचीच मूर्त पडत असेल तर या ठेकेदारांना काय करायचं? कारण माणसं पडतात चालू गाडीवर. जर माणूस सगळ्या गोष्टीचं ध्यान देऊन चालतो आणि तरी गाडी पडती, कोणतीही गाडी कोणत्याही गाडीला ठोकती आणि मग मूर्त आहे ती पडणार नाही का? रोज एक ना एक ॲक्सिडेंट आहे. प्रत्येक गोष्टीत आम्ही त्या ठेकेदाराला सांगू सांगू परेशान झालेलो आहे. आता आमचं त्यांना सांगणं आहे की गणपती विसर्जनापर्यंत आम्हाला हे पुणतांबा फाट्यावरचं जे काही रस्त्याचं गचाळ काम आहे हे त्यांनी आम्हाला क्लिअर करून द्यावं. कारण आमच्या गणपती विसर्जनाला आम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आम्ही सहन करणार नाही. कारण आम्हाला गणपती बाप्पाचं विसर्जन व्यवस्थितच झालं पाहिजे आणि चांगलंच झालं पाहिजे. आम्हाला त्याच्यात अडथळा आला नाही पाहिजे. जर गणपती बाप्पाच्या विसर्जनापर्यंत त्यांनी आमच्या रोडचं काम करून दिलं नाही तर याचे परिणाम त्यांना भोगावेच लागतील आणि याचे परिणाम वाईटच होतील. कारण मी माझ्या हाताने 5-50 लोकांना उचलून इथं दवाखान्यात नेलं आहे. प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशनला फोन केला ते पोलीस स्टेशनचे लोक येतात. कधी कधी तर त्यांना यायलाच रस्ता राहत नाही, इतकी ट्रॅफिक जाम होऊन जाते, इतकी परिस्थिती वाईट आहे. त्याच्यामुळं आमच्या ठेकेदारांना सांगणं आहे की तुम्ही काही पण करा, पण गणपती बाप्पाच्या विसर्जनापर्यंत हा पुणतांबा फाट्यावरचा जो गचाळ कारभार आहे, जो भंगार झालेला रोड आहे, जे खड्डे कुड्डे झालेले, कुठेही स्पीड ब्रेकर झालेले, कुठेही दगड आहे, हे सगळं आम्हाला क्लिअर करून द्या आणि गणपती बाप्पाच्या विसर्जनापर्यंत रस्ता क्लिअर करून द्या. एवढंच आम्हाला तुम्हाला सांगणं आहे बस. जय श्रीराम.
याला जबाबदार काय माहिती आहे का? आता म्हणतात ना, आपलेच दात आणि आपलेच होठ. वास्तविक गेली 2-3 वर्षापासून हे काम चालू आहे, इतक्या धीम्या गतीने चालू आहे. आता लोक खरं तर त्या कॉन्ट्रॅक्टरच्या नावाने ओरडतात. माझं म्हणणं आहे, कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? ते करता काय? त्यांना समजत नाही का? इथं अनेक लोकांचे बळी गेले. एसी मध्ये चालायचं, सगळं हवेतून गोळीबार करायचे का? आज इतक्या 2-3 वर्षापासून लोकांचे हाल आहे. अरे डोळ्याचे खासड झाले अक्षरशः, इतके चिखल, इतके खड्डे, धूळ, एवढी धूळ प्रचंड दिवसभरामध्ये हे 2-3 ऍक्सिडेंट होतात. सगळ्या रोडचं वाटोळ झालेलं आहे. ग्रामीण भागातली रोडची अवस्था तशीच झालेली आहे. काही नाही, फक्त बॅनरबाजी करायची, मी हे केलं, मी ते केलं, याच्या पलीकडे काहीच नाही. परंतु लोकांची, प्रवाशांची प्रचंड हाल आहे. आता तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं गणपती उत्सव आहे, आता पवित्र सण आहे. शिर्डीचे, राहतेचे, सावळीचे सर्व जे खेड्यापाड्यातले लोक आहे, सर्व गणपती गोदावरी नदीमध्ये विसर्जन करण्यासाठी येत असतात. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही म्हणता त्या पद्धतीने काही होऊ शकतं, अपघात होऊ शकतो, गणपतीची विटंबना होऊ शकते, जे भाविक आहेत त्यांना त्रास पण होऊ शकतो. परंतु इथल्या लोकप्रतिनिधींना काही याच्याशी देणं घेणं नाहीये.